मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे आज आलो आहे आमचे पाचोरा तालुक्यातील अमित दादा वाणी यांच्या शेतामध्ये. दादांनी मोसंबी पिकासाठी आपल्या त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतली आहे आणि या ट्रीटमेंटच्या माध्यमातून आता या बागेला एक फर्टिगेशन ॲप्लिकेशनचा डोस दिलेला आहे आणि त्याच्यासोबत आपण त्यांना फवारणी आणि ड्रिंचिंगचं साहित्य दिलं आहे. तर आपण ऐकूयात अमित दादा वाणी यांच्या तोंडून की त्यांना हा बाग कसा वाटतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा.
अमित वाणी.
दादा, आज आम्ही तुमच्या मोसंबीच्या बागेत आलेलो आहेत. आपली या बागेला जेव्हा ट्रीटमेंट घेतली त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून, तर आपल्याला काय वाटतंय आपल्या बागेविषयी?
या पहिले तर एकदम म्हणजे झाडाची अवस्था ही एकदम फार दुर्दैवी आणि खराब होती. आणि कोणत्याच प्रकारचे फळं येण्याची आमची म्हणजे इच्छा बी नव्हती आणि आम्हाला असं वाटत होतं की पूर्ण बाग आता काढून टाकायची पाहिजे अशी. पण त्याच्यानंतर तुमची जेव्हा भेट झाली मोहन शिंदे यांची, त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे गाईड केलं की बुवा या झाडांना कसं काय, कशा प्रकारे काय करावं लागेल, काय नाही. मग त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही तसं तसं त्रिरत्नाच्या फर्टिलायझर मार्फत आम्ही सर्व काही वापरण्यात आले. रासायनिक खते किंवा आयुर्वेदिक हे हे वापरल्यानंतर आता तेव्हाच्या आणि आताच्या ह्याच्यात फार फार मोठा फरक आहे. आता असं वाटतंय की आता आम्हाला फळं भेटतील खायला.
अरे वा वा. जसं दादा सांगतायत, विशेष म्हणजे आम्ही व्हिडिओ डायरेक्ट बनवतोय, असं काही शेतकऱ्यांना सांगून बनवत नाही. आणि विशेष म्हणजे दादांना शेतीतलं एवढं माहिती नाही आहे, पण त्यांना जे माहिती पडलं, जसं ते म्हटले की आयुर्वेदिक वगैरे, तर आपण इथे बायो फर्टिगेशनचा वापर जास्त केलेला आहे. आता त्यांच्या जवळचं जे झाड आहे त्या झाडाला आपण बघूयात की त्याचा स्टेम कसा झाला आहे. आपण बघू शकता, या झाडाचा स्टेम्प वाढला आहे. त्याच्यानंतर इथे फळफांद्या आलेल्या आहेत आणि या बागेला जवळपास त्यांनी खर्च करून करून ते आता खर्च करण्याच्या मनस्थितीत नव्हते, परंतु आपण बघू शकता की आज अशा पद्धतीने त्यांचे मोसंबीचे बाग बहरलेले आहेत आणि जवळपास या पद्धतीने त्याला फळधारणासुद्धा आता सुरू झालेली. सो आपल्या सगळ्यांना मी विनंती करेल की त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही फ्री ऑफ सगळी माहिती आणि सगळी सेवा आपल्याला देत आहोत. आपल्याला कुठलीही काही अडचण असेल तर एकदा अवश्य कॉल करा. माझा नंबर आहे 8888904777. दादा, आपण शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
मी हेच सांगेल की ज्या प्रकारे मला कोणत्याच प्रकारचं नॉलेज नाही आहे, पण कमीत कमी कोणत्या कंपनीचे आपण प्रोडक्ट वापरले पाहिजे आणि कसे वापरले पाहिजे हे कमीत कमी तर माणसाला पाहून सर तरी तरी पाहिजे, असं माहिती पाहिजे, बघितली गेली पाहिजे.
Okay, thank you, thank you very much.